नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सो आज आपण बघणार आहोत महत्त्वाचा शासन निर्णयाबाबत. तर सामान्य प्रशासन यांच्याकडनं एक महत्त्वाचा शासन निर्णय इथे पारित करण्यात आलेला आहे. भूतपूर्व दुय्यम सेवा निवड मंडळाच्या कक्षेतील, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेतील गट ब व गट क, गट ड संवर्गातील नामनिर्देशनाच्या कोट्यातील पदे सरळ सेवेने भरण्याबाबतचे एकत्रित मार्गदर्शक सूचनांमध्ये सुधारणा करण्याबाबतचा शासन निर्णय इथे आहे. तर गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवरनं तो शासन निर्णय तुम्ही डाउनलोड करू शकतात. आता काय आहे या शासन निर्णयामध्ये ते आपण बघूयात. सो शासन निर्णय 2 डिसेंबर 2025 रोजी इथे पारित करण्यात आलेला आहे. तर प्रस्तावना आहे, भूतपूर्व दुय्यम सेवा निवड मंडळाच्या कक्षेतील जे गट ब, गट क व गट ड संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने महापरीक्षा पोर्टलमार्फत भरण्याबाबतची संदर्भातील दिनांक 4 मे 2022 रोजीच्या शासन निर्णयान्वये सर्वसमावेशक मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात आल्या आहेत. उक्त शासन निर्णयातील परिपत्रक 11नुसार शासनाच्या विविध विभागांमध्ये परीक्षेद्वारे होणाऱ्या भरती प्रक्रियेत तयार करण्यात आलेल्या निवड सूचीची कालमर्यादा 1 वर्षासाठी किंवा निवड सूची तयार करताना ज्या दिनांकापर्यंतची रिक्त पदे विचारात घेण्यात आली आहेत त्या दिनांकापर्यंत, त्यापैकी नंतर घडेल तोपर्यंत ग्राह्य असल्याचे नमूद केले आहे. परंतु अनेक वेळा प्रशासकीय कारणास्तव शासन, न्यायालयीन प्रक्रिया, निवडणुका व आचारसंहिता, कोविडसारख्या आपत्तीजन्य परिस्थिती, माजी सैनिक, खेळाडू, दिव्यांग उमेदवारांचा विविध सेवाविषयक अटी व शर्ती विचारात घेणे, वैद्यकीय तपासणी प्रक्रिया तसेच नवीन पदभरती प्रक्रियेतील विलंब या कारणांमुळे प्रतीक्षा यादीतील पात्र उमेदवारांना संधी मिळण्यापूर्वीच निवड सूचीची मुदत संपुष्टात येते. यामुळे पात्र व गुणवत्ताधारक उमेदवारांचे नुकसान होत असून शासनालाही इतकी प्रक्रिया पार पाडल्यानंतरही पात्र उमेदवारांचा सेवांचा लाभ घेता येत नाही. त्यामुळे अनेक पदे रिक्त राहून त्यासाठी पुनश्च सर्व निवड प्रक्रिया पार पाडावी लागते. या सर्व वस्तुस्थितीचा विचार करता निवड सूची कालमर्यादा वाढविण्याबाबतची शासनाकडे विचाराधीन होती गोष्ट. त्यावर शासन निर्णय असा घेण्यात आला आहे की दिनांक 4 मे 2022 रोजीच्या शासन निर्णयान्वये भूतपूर्व दुय्यम सेवा निवड महामंडळाच्या कक्षेतील, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेतील गट ब, गट क व गट ड संवर्गातील नामनिर्देशनातील कोट्यातील पदे सरळ सेवेने भरण्याबाबतची एकत्रित मार्गदर्शक सूचना परी <clears throat> क्रमांक 11 निवड सूचीच्या कालमर्यादा अंतर्गत अ मध्ये या शासन निर्णयान्वये खालीलप्रमाणे सुधारणा त्यात करण्यात आलेली आहे. तर काय सुधारणा आहे ती आपण बघूयात महत्त्वाची. तर निवड समितीने तयार केलेल्या निवड सूची या 2 वर्ष किंवा नवीन सूची तयार करण्यासाठी सेवा भरतीची जाहिरात देण्यात येईल त्या दिनांकापर्यंत यापैकी जो दिनांक आधी घडेल त्या दिनांकापर्यंत विधिग्राह्य ठरेल. तसेच ही मुदतवाढ निवड सूची तयार करताना ज्या दिनांकापर्यंत रिक्त पदे विचारात घेण्यात आली आहेत त्या पदापुरतीच असेल. दिनांक 4 मे 2022 रोजीच्या शासन निर्णयातील इतर मार्गदर्शक सूचना कायम राहतील. सो अतिशय महत्त्वाचा निर्णय इथे घेण्यात आलेला आहे. अगोदर 1 वर्षाची व्हॅलिडिटी आपल्याला वेटिंग लिस्टसाठी होती, तर ती व्हॅलिडिटी आता 2 वर्षाची इथे झालेली आहे. 2 वर्षापर्यंत जर ती निवड सूची ग्राह्य धरली जाणार आहे. 2 वर्षात जर कोणीही पद सोडून गेलं तर त्या वेटिंगमधल्या विद्यार्थ्याला तिथे अपॉर्च्युनिटी मिळू शकते किंवा निवड झालेले जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा ही महत्त्वाची बाब आहे बाकी संपूर्ण प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी. सो असेच नवनवीन आणि महत्त्वाचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. काही अडचण असल्यास आपण कमेंटसुद्धा करू शकता. Thank you, धन्यवाद, जय हिंद.